नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील तिखोरा जवळील गोमाई नदीवरील पुलाला काल सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास दोन अवजड वाहने एकमेकांसमोर आल्यानं तडे पडल्याचं आढळून आल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली. 6 महिने अगोदर डामरखेडा येथील गोमाई नदीवरील पुलाच्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये पूल अवजड वाहतुकीस बंद करण्याचं सूचित केले असल्याने जिल्हाधिकारी यांनी या पुलावरील सर्व अवजड वाहतूक बंद करण्याचे आदेश दिल्याने सदरील वाहतूक प्रकाशा येथील काथर्दे दिगर मार्गे तिखोरा येथील गोमाई नदीवरील पुलावरून जुन्या खेतिया रस्त्याने या मार्गे शहादा वळविण्यात आले होते. या अनुषंगानं तिखोरा येथील गोमाई नदीच्या पुलावरून क्षमतेपेक्षा जास्त अधिक भार वाहून नेणारी वाहने ये जा करत असल्याकारणानं या पुलाला तडे पडले असून अशीच वाहतूक सुरू असल्यास पुलाचे दोन भाग होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सध्या या पुलावरून वाहतूक करण्यास वाहनधारकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. या नदीला पुराचं स्वरूप प्राप्त झालं असून सतत होणाऱ्या पावसामुळे पाण्याच्या पातळीत वाढ होऊन दुर्घटना होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. संबंधित विभागामार्फत पुलाची पाहणी करण्यात येत असून लवकरच या पुलावरून अवजड वाहनांना बंदी घालण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या मार्गाने अवजड वाहनांना वाहतुकीस बंदी केल्यास नंदुरबार तळोदा याकडे जाण्यासाठी दोंडाईचा मार्ग हाच एकमेव पर्याय असून वाहनधारकांना व प्रवाशांना जास्तीचा वेळ व खिशाला अतिरिक्त आर्थिक ताण पडणार यात मात्र शंका नाही. MDTVसाठी संजय मोहिते, शहादा.